केजहून सोनीजवळा रोडनं आपण जेव्हा पुढं निघतो तेव्हा आपल्याला या रस्त्याच्या कडेनं अशी असंख्य बोरींची झाडं पाहायला मिळतात. आपण पाहू शकता ही सगळी बोरीची झाडं. खरं तर आता हा जानेवारी महिन्याचा जवळजवळ तिसरा आठवडा आता सुरू होतो आहे, मात्र अद्याप या झाडावर प्रचंड प्रमाणात आपल्याला बोर असलेली आढळतात. खरं तर ही अतिशय चविष्ट आणि स्वादिष्ट अशी बोरं आहेत. यापूर्वी मी एका व्हिडिओमधून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला होता की आज आम्ही आपण बघू शकताय इतकी सुंदर आणि इतकी चविष्ट ही बोरं आहेत, परंतु आज आम्हाला इथपर्यंत पोचायला वेळ नाही आहे. आम्ही आमच्या जीवनात इतके व्यस्त झालो की ही गावरान बोरं किंवा ज्याला आपण गावरान रानमेवा म्हणतो त्या त्या ऋतुचक्रामध्ये किंवा हंगामामध्ये जो येतात तिथपर्यंत खरं तर आपण पोचायला पाहिजे, त्यांचा आस्वाद घेतला पाहिजे, कारण निसर्गानं आमच्या आरोग्यासाठी हे दिलेलं एक वरदान आहे. परंतु आम्ही आज इतके व्यस्त झालोत किंवा आमची मुलं लहानपणी आम्ही विद्यार्थी दशेमध्ये अशा बोरी गाव कोसाला असतील किंवा एकमेकाच्या शेतात असतील तिथं जाऊन त्यांचा आनंद घ्यायचो, पण आज आपल्याला असं काही होताना दिसत नाही आहे. आपण बघू शकता ही बोरीची झाडं सोनेजवळा रस्त्यानं जेव्हा तुम्ही पुढं जाता ना तेव्हा दुतर्फा बोरीची छोटी छोटी झाडं या ठिकाणी आपल्याला आढळतात आणि ही सगळी गावरान बोरीची झाडं आहेत. मात्र आम्हाला खंत याची वाटते, दुर्दैव याचं आहे की ही सगळी बोरीची झाडं आपण बघू शकता लकडून गेलीत अगदी, परंतु यांना तोडायला कोणीही माणूस तिथं पोचत नाही. कदाचित ती खुणवत आहेत, या आणि आमचा आस्वाद घ्या, परंतु इथं आम्हाला पोचायला वेळ नाही. आपण बघू शकता आज आम्ही याचा खूप आस्वाद घेतलेला आत्ता आणि खूप स्वादिष्ट बोर आहेत. विशेष म्हणजे आम्हाला वाटतं होतं अगोदर की ही रस्त्याच्या कडेनं लकडलेली बोरं कदाचित आंबट असतील म्हणून लोक याला खात नसतील किंवा तिथपर्यंत जात नसतील, परंतु असं काहीच नाही आहे. अतिशय स्वादिष्ट रुचकर अशी बोरं आहेत. पुन्हा पुन्हा आम्ही आवाहन करतो आहे की आमची मुलं जी आत्ता सध्या आपण अभ्यासात गुंतवलेली आहेत, अभ्यासाच्या बाहेर त्यांना अजिबात आम्ही कुठलंही डोक्यात आणू देत नाही आहे. आमची एक खरं तर सर्वांनाच ही विनंती आहे, या बोरापर्यंत आपल्या मुलांना एकदा पोहोचू द्या, यांचा आस्वाद घेऊ द्या आणि ज्यामुळं त्यांचं आरोग्य आणि त्यांच्या एकूणच आयुष्यमानावर एक चांगला परिणाम याचा होऊ शकेल याची आम्हाला आशा वाटते. मी आपल्याला म्हटलं की गावरान मेवा आपल्या विशेषतः भारत देश हा खरं तर खेड्यांचा देश मानला जातो आणि राज्य कुठलंही असो त्या त्या राज्यामध्ये अशी फळं रानमेवा त्या त्या ठिकाणी आढळतो आपल्याला आणि तो आरोग्याला खूप चांगलाही असतो. मात्र मी यापूर्वी एक व्हिडिओ आपल्याला टाकला होता की आम्ही का याच्यावर विचार करत नाही, आमची मुलं किंवा आपण स्वतः अशा गावरान रानमेवापर्यंत का पोचू पोचत नाही आहे? कारण या बोरांचा आमच्या आरोग्यावर सुद्धा चांगला परिणाम होतो. मग बोरांच्या दिवसात बोरं असतील, आंब्याच्या दिवसात आंबे असतील किंवा करवंद असतील. काही ठिकाणी आपल्याकडं करवंद नाही आहेत, पहाडी क्षेत्रामध्ये किंवा टेकड्यायुक्त भागामध्ये ते जास्त आहेत. तर मला एक वाटतं आम्ही थोडंसं आता या बाबतीत विचार करणं गरजेचं आहे, कारण आता आम्हाला वेगवेगळ्या आजारानं आम्हाला वेढून टाकलेलं आहे. अशावेळी अशा रानमेव्यांचा आपण नक्कीच आस्वाद घेतला पाहिजे. आता बघा तर कितीतरी ही बोरं आहेत, हे आता खुणवत आहेत, या आणि आमचा आस्वाद घ्या मी म्हटलं, परंतु आम्हाला वेळ नाही आहे. तर असं न होता यापुढं तरी किमान लोकांनी या बोरांचा आस्वाद घ्यायला हरकत नाही मला वाटतं.